मागच्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या नावाची सर्वाधिक चर्चा आहे त्या वाल्मिक कराडला अखेर अटक झाली आहे. massajogचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच असल्याचा आरोप होत आहे. वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीला शरण आला, पण त्याच्यावरील कारवाई सध्या खंडणी प्रकरणात होणार आहे, कारण खंडणीच्या गुन्ह्यात तो आरोपी आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी त्याची चौकशी झाल्यानंतर पोलीस पुढील कारवाई करतील. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. हा वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचा विश्वासू कसा बनला? मुंडे कुटुंबाशी त्याचा संपर्क कसा झाला? बीड जिल्ह्यात त्याचा प्रभाव कसा वाढत गेला? त्याची दहशत, गुन्हे, आरोप, हा वाल्मिक कराड कोण त्याबद्दल जाणून घेऊयात. वाल्मिक कराडची मुंडे कुटुंबाशी भेट कशी झाली? वाल्मिक कराड हा मूळचा परळी तालुक्यातील पांगोरी गोपीनाथ गड गावचा. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या वाल्मिकची घरची परिस्थिती हालाकीची होती. दहावी झाल्यानंतर महाविद्यालयीन शिक्षणासाठी तो परळीला आला. दोन पैसे मिळवण्यासाठी तो परळीतून व्ही सी आर भाड्याने आणून गावच्या जत्रेत सिनेमे दाखवायचा. त्यासाठी तो तिकिटाचे पैसेही घ्यायचा. आर्थिक प्रगतीसाठी त्याचा हातपाय मारणं सुरू होतं. त्यावेळी वाल्मिक गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू फुलचंद कराड यांच्या संपर्कात आला. फुलचंद कराड यांनी त्याला गोपीनाथ मुंडे यांच्या घरी कामाला ठेवलं. घरात दूध, भाजीपाला, किराण्याचं सामान तो आणायचा. घरगड्याची सगळी कामं तो करू लागला. असं करता करता त्याने गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास संपादन केला. वाल्मिक कराडला पुढे परळीच्या थर्मल प्लांटमध्ये कंत्राट मिळू लागलं. पाठीमागे मोठं नाव असल्यामुळं हळूहळू त्याचा परळीत प्रभाव वाढू लागला. वर्ष एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाची निवडणूक झाली. त्यावेळी अध्यक्ष निवडीच्या सर्वसाधारण सभेत हाणामारी झाली. सभेत राडे सुरू असताना तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या बंदुकीतून निघालेली गोळी वाल्मिक कराडच्या पायाला लागली. त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांचा त्याच्यावरील विश्वास जास्त वाढला. अशी दोस्ती घट्ट झाली. गोपीनाथ मुंडे काम करत असताना वाल्मिकचा गोपीनाथ मुंडे त्यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. पंडित अण्णांचाही तो खास बनला. पंडित अण्णांचा मुलगा धनंजय मुंडे यांच्याशी वाल्मिकचे सूर जुळू लागले. दोघांची मैत्री झाली. पुढे धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंसोबत राहिला. राजकारणात त्याने चांगला जम बसवला. परळीत त्याची दहशत तयार झाली. पुढे धनंजय मुंडे यांच्यासोबत वाल्मिक कराडची दोस्ती घट्ट होत गेली. मागच्या दहा वर्षात धनंजय मुंडे यांच्या जिल्ह्याच्या राजकारणात वजन वाढल्यानंतर आपोआप वाल्मिक कराडच्या शब्दालाही मान मिळू लागला. त्यातून पुढे बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी कोण असावा हे ठरवण्यापर्यंत वाल्मिकची मजल गेली असं बोललं जातंय. वाल्मिक कराड अखेर आता पोलिसांच्या ताब्यात आहे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav_marathi.